नमस्कार मित्रांनो, Bagemedia1मध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. पशुवैद्यकीय B V S C and A H पदवी अभ्यासक्रम, B take dairy technology पदवी अभ्यासक्रम व मत्स्य विज्ञान बी एफ एस सी पदवी अभ्यासक्रम या संदर्भात महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाने प्रवेशासाठी कोणत्या अधिसूचना दिलेल्या आहेत याबद्दल आता आपण माहिती पाहणार आहोत. पशुवैद्यकीय B V S C and A H, दुग्धतंत्रज्ञान म्हणजे डेअरी टेक्नॉलॉजी बी टेक व मत्स्य विज्ञान बी एफ एस सी पदवी अभ्यासक्रमाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेशाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सदर पदवी अभ्यासक्रमासाठीचे प्रवेश अर्ज तसेच माहिती पुस्तिका विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध राहतील याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. या अभ्यासक्रमासाठीच्या ऑनलाईन प्रवेश अर्जाची उपलब्धता व अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख पुढीलप्रमाणे आहे. B V S C and A H यासाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्यासाठी दोन जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे आणि अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख बारा जुलै दोन हजार पंचवीस ही आहे. तसेच बी टेक डेअरी टेक्नॉलॉजी या पदवी अभ्यासक्रमामध्ये प्रवेश करण्यासाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्यासाठी दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीसपासून अर्ज उपलब्ध झालेले आहेत आणि अर्ज करण्याची म्हणजे सादर करण्याची अंतिम तारीख बारा जुलै दोन हजार पंचवीस आहे. त्याचप्रमाणे बी एफ एस सी या पदवी अभ्यासक्रमासाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्यासाठी दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी अर्ज उपलब्ध झालेला आहे आणि अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख बारा जुलै दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही विद्यापीठाच्या या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.